भाजप पक्ष कार्यालयामध्ये पार पडली आहे. काय सूचना करण्यात आल्या आहे पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना?
आज शिवसेना महायुतीच्या पक्ष कार्यालयामध्ये आपले नांदेडचे लोकसभेचे उमेदवार प्रतापराव चिखलीकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेच्या कार्यकर्त्याला संवाद साधला आणि आढावा बैठक त्यांचा आढावा घेतला आणि अशा सूचना करण्यात आल्या की येणारे काळ लोकसभेचं इलेक्शन आहे आणि आपल्याला इलेक्शनसाठी शिवसैनिकाच्या कार्यकर्त्याला कामाला लावायला लावा कामाला लावायचं आणि काम करून घ्यायचं, शिवदूत ते बूथ प्रमुख प्रमाणे, आणि त्यांना सुद्धा या इलेक्शनमध्ये मतदान करण्यासाठी, मतदान करण्यासाठी उत्साहित करायचं, प्रोत्साहन करायचं, हे आज या आढावा बैठकमध्ये सांगितलेले आहे.
काय आव्हान करणार शिवसैनिकांना? काय आव्हान?
शिवसैनिकांना काय आव्हान?
यामध्ये महाशिवसे आपल्या शिवसैनिकाला महायुतीच्या उमेदवाराच्या आज प्रचारामध्ये आढावा बैठक घेतलेली आहे. या आढावामध्ये असं सांगितलेलं आहे की येणारा काळ हे मोदी सरकारचा आहे. आपल्याला मोदीचे जे सांगितलेलं आहे की चारशे पार आगे, म्हणजे आपल्याला चारशे पेक्षा जास्त आपल्याला सीटा निवडून आणायच्या भारतामध्ये. यासाठी आपल्याला शिव नांदेडमध्ये सुद्धा आपल्याला या भाजपची महायुतीची सीट निवडून आणायची आहे.
विरोधकांचं आव्हान किती वाटतं तुम्हाला?
विरोधकच राहिला नाही इथं काय आता यावं नाही.
एकनाथरावजी शिंदे साहेब यांचे अत्यंत निकटवर्तीय आमदार बालाजीराव कल्याणकर, जिल्हा प्रमुख आनंदराव मामा बोंढारकर, प्रमुख राठोडताई, पुरोहितताई, उपजिल्हा प्रमुख दत्ता पाटील.
शिवसेना व सर्व पदाधिकाऱ्यांची बैठकीला आढावा घेण्यासाठी या नांदेड
कल्याणकर, जिल्हा प्रमुख उमेशजी मुंडे, आनंदराव बोंढारकर साहेब, लक्ष्मण अशोकजी उमरेकर, आज या बैठकीला उपस्थित असलेले नांदेड जिल्ह्यातील शिवसेनेचे सर्व तालुका प्रमुखाला माहीतच आहे की आदरणीय प्रतापरावजी पाटील चिखले, लोकप्रिय आमदार बालाजीभाऊ कल्याणकर खासदार साहेबांना निवडून येण्यासाठी सर्व शिवसैनिकाला जीवाचं रान करून दिवस रात्र एक करून आपल्याला भरघोस मतांनी निवडून सर्वच व्यासपीठावर सर्व आदरणीय मंडळी आणि शिवसैनिकांचा आणतील आणि नांदेड उत्तर मधून जे उत्तरचे आमदार आहेत बालाजीभाऊ कल्याणकर, त्यांचं काम आपल्याला सर्वांनाच माहित आहे. सकाळी लीड देण्यासाठी बालाजीभाऊ कल्याणकर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही प्रयत्न करू. त्यासोबतच मी काही आपण जबाबदारी दिली तर निश्चित आम्ही ते बी जबाबदारी पार पाडून आपल्या विजयामध्ये काम कसं करायचं, संघटन कसं करायचं आम्हाला सर्वांना माहित आहे. आणि